नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, खरोखर हे माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटत असतील तर तुम्ही लाईक करावा, शेअर करावं आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, की ज्याप्रमाणे पुरुषांच्या लैंगिक समस्या असतात, जसं Erectile dysfunction झालं, Premature ejaculation झालं किंवा Masturbation चे प्रॉब्लेम, काही नाईट फॉलचे प्रॉब्लेम, असे काही जे प्रॉब्लेम असतात, त्याचप्रमाणे स्त्रियामध्ये पण हार्मोनल डिफिशियन्सीमुळं काम इच्छेचा अभाव, वजानल ड्रायनेस किंवा वजानल लुब्रिकेशन जे व्हायला पाहिजे ते मिळत नाही, किंवा योनी आकुंचन पावणे ज्याला आम्ही वजानिस्मस म्हणतो, किंवा युट्रसमध्ये फायब्रॉईड म्हणा किंवा हार्मोनल चेंजेसमुळं त्यांची काम इच्छा कमी होऊन जाते, असे बरेच असंख्य आजार किंवा काही घरगुती मानसिक आजारामुळं पण की स्त्रियांमध्ये काम इच्छेचा अभाव असू शकतो आणि स्त्रियांना पण लैंगिक आजार असू शकतात. पण खरोखर सांगतो की ज्याप्रमाणे पुरुष आमच्या क्लिनिकमध्ये यायला लाजतात त्याप्रमाणे स्त्रिया तर खूपच कमी येतात आमच्याकडं, स्त्रिया पण खूप लाजतात. पण हा जो विषय आहे हा लाजून किंवा लपून चालणार नाही, कारण जितकं तुम्ही लपवसाल, जितकं तुम्ही लाजसाल तितकं हा विषय किंवा तुम्ही समस्या जी आहे ही गंभीर होऊ शकते आणि ते वाढू शकते. तर मित्रांनो, जर तुमच्या पार्टनरलाही काही लैंगिक समस्या असतील तर तुम्ही खुली चर्चा करा, डिस्कशन करा आणि काही प्रॉब्लेम असतील तर माझ्याकडे या किंवा कोणत्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांना दाखवा. कारण की व्हाईट डिस्चार्जचे प्रॉब्लेम असतात, काही इचिंगचे प्रॉब्लेम असतात, त्यांना योनिमार्गामध्ये खाज येऊ शकते किंवा पांढरा पदर जाऊ शकतो, असे बरेच आजार असतात. या आजारामुळं कुठं न कुठं आपलं लैंगिक आयुष्य धोक्यात येऊ शकतं. पण पुरुष जे आहेत ते आपल्या अंगावर घेतात आणि आपल्यामध्येच कमतरता आहे असं समजून ते माझ्या क्लिनिकला येतात. असं न करता जर तुम्ही स्त्रियांकडं पण तुमच्या पार्टनरकडं पण जर लक्ष दिलं तर त्यांच्यामध्ये पण काही काही कमी असू शकते आणि कुठे न कुठं आपल्याला लैंगिक समस्या उद्भवू शकते. मित्रांनो, जर खरोखर तुमच्या पार्टनरला पण जर काम इच्छेचा अभाव असेल, हार्मोनल डिफिशियन्सी असेल किंवा मानसिक काही आजार असतील आणि त्याच्यामुळे त्यांची काम इच्छा होत नसेल किंवा व्हजायनल ड्रायनेस असेल किंवा त्यांची मासिक पाळी बंद झाल्यानंतर मेनोपॉज आल्यानंतर त्यांना सेक्च्युअल ॲक्ट करताना पेन होत असेल तर अशा सगळ्यांसाठी माझ्या क्लिनिकमध्ये स्त्रियांसाठी पण हे एल आर्जिनिन म्हणून हे पॅकेट आहे, उपलब्ध आहे आणि रोज स्त्रियांनी रोज सकाळी एक पॅकेट घ्यायचं आहे, जेणेकरून योनिमार्गाकडे ओलावा निर्माण होईल, मानसिक इच्छा त्यांची वाढेल आणि तुम्हाला म्हणजे त्यांची म्हणजे जे फोलिक ॲसिड असल्यामुळे रक्ताचं प्रमाण त्यांच्या बॉडीमध्ये वाढेल. कारण की anaemia is the major cause for the impotency in the female. तर याच्यामध्ये फोलिक ॲसिड आणि झिंक असल्यामुळं त्यांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढेल आणि त्याच्यामुळं रक्त चांगलं वाढल्यामुळं ओलावा पण चांगला निर्माण होईल, त्यांची काम इच्छा पण वाढण्यास मदत होईल. म्हणून हे जे मी तुम्हाला आर जी फ्लो जे आज एल आर्जिनिन सांगतो आहे हे तुमच्या पार्टनरला daily one sachet in the morning असं सहा महिने कमीत कमी सहा महिने देणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी तुम्ही माझ्या क्लिनिकला या किंवा माझ्या ऑनलाईन फोनवर तुम्ही संपर्क करून तुम्ही घरबसल्या पण मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.